विट्याच्या अभिलेख कार्यालयातील खाजगी दुकानदारी शिवसेनेचे नगरसेवक प्रवीण हारगुडे यांनी उघडी पाडली आहे. या कार्यालयात महसूल सहाय्यक गिरीश इनामदार यांनी खाजगी लोक कामाला ठेवत त्यांना रेकॉर्ड हाताळायचे काम दिले आहे. त्यांची नेमणूक बेकायदेशीरपणे केली आहे. तसेच याच कार्यालयात पाखरे नावाच्या व्यक्तीने स्वतःचे खाजगी झेरॉक्स मशीन लावले आहे. ते चालवण्यासाठी एक मुलगी, एक मुलगा कामाला ठेवला आहे. पाखरे आणि इनामदार हे दोघे भागीदारीत हा व्यवसाय करतात की काय? एखाद्या सरकारी कार्यालयात अशा प्रकारे कुणीही झेरॉक्स मशीन लावून स्वतःचे दुकान चालवू शकतो का? त्याला तिथे झेरॉक्स मशीन लावण्यास कुणी परवानगी दिली? त्याचा मायबाप कोण याचा शोध घ्यायला हवा. संबंधित व्यक्तीवर कडक कारवाई करायला हवी. सदरचा प्रकार अतिशय गंभीर असून याला चाप लावला पाहिजे. तसेच तहसीलदारांनी यात लक्ष घालून संबंधित लोकांच्यावर कारवाई करायला हवी. याबाबत गिरीश इनामदार व पाखरे यांच्यावर कारवाई करण्याची नगरसेवक प्रणव हारगुडे यांनी तहसीलदार योगेश्वर टोंपे यांच्याकडे केली आहे.
काल मी इथे अभिलेख कक्ष आवक तहसील कार्यालय विटा या ठिकाणी आलो असता इथे अजब प्रकार बघायला मिळालेला आहे. अभिलेख कक्षामध्ये खाजगी झेरॉक्स मशीन आणि त्यात दोन कामगार, त्या लोकांना दोन कामगार आणि अजून दोन कामगार असे टोटल 4 कामगार गिरीश इनामदार या अधिकाऱ्यांनी विना परवानगी ठेवलेले आहेत. त्यांना पगार स्वतः देतो म्हणून सांगतोय आणि झेरॉक्स मशीन खाजगी तत्वावर ठेवायला यांना परमिशन प्रांत साहेबांची आहे का, तहसीलदार साहेबांची आहे का असं विचारलं असता तो नाही, माझ्या अखत्यारीत मी ठेवले. हा जो अधिकारी आहे याला हा अधिकार दिलाय का कोणी? आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन माणसांची ही पिळवणूक करण्यासाठी सगळं रेकॉर्ड स्कॅन आहे. तिथं बोर्ड लावलेला आहे, इथं कुठेतरी बोर्ड आहे, टोटल रेकॉर्ड स्कॅन आहे. स्कॅन असताना सुद्धा झेरॉक्स काढायला बाहेर जायला लागते किंवा आतमध्ये झेरॉक्स मशीन ठेवावं लागतंय. ह्याच्यावर ह्या गिरीश इनामदारवर आणि ते झेरॉक्स मशीन आहे ते जप्त करणार का तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब, हे करणार का? त्या व्यक्तीवर काही कारवाई करणार का असा माझा सवाल आहे. मशीन आहे ते काल त्या लेडीजला विचारलं असता त्यांनी सांगितलं विजय पाखरे या व्यक्तीचं जे झेरॉक्स मशीन आहे ते झेरॉक्स मशीन जप्त झालं पाहिजे व विजय पाखरे व गिरीश इनामदार या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. जर नाही कारवाई झाली तर मी कायदेशीर मार्गाने आंदोलन करणार आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.